नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ कुमुदताई गोसावी लिखित परमपूज्य हरिकाका गोसावी यांचं चरित्र आणि अनुभव ग्रंथ हरिगंधमध्ये. आज आपला भाग चालला आहे 11वा, हरिवाणी. माणसाचं मन अहंकाराने एवढं व्यापलेलं असतं की अगदी तपी जपी ऋषी मुनी हे देखील त्यांनी सोडलेले नाही आहेत. देवादिकांपासून तो संत महंतांपर्यंत त्याने अधिराज्य कसं गाजवलं आहे याची साक्ष साहित्यातून, वाङ्मयातूनच गवसते. अहंकाराची बहीण तृष्णा, ती देखील माणसाला काय काय करायला लावेल आणि किती भोगायला लावेल याला तर सीमाच नसते. अनेक चांगल्या गुणांचंही मातेरं करून टाकणारी ही युती आहे. कारण मानवी दुःखाच्या मुळाशी ही युतीच असते हे 100% आपल्याला माहिती पण असतं. तरी देखील आपण तिच्या आहारी जातोच की नाही. तिला छेद देण्यासाठी आवश्यक असलेल्या संयमाची, विवेकाची कास धरण्यासाठी काकांनी हरिभक्तांना नाना परीने समजावून सांगितलेलं आहे. एखाद्या माणसाच्या नम्रतेची त्याला आपल्या आयुष्यात पावलोपावली किती मदत होते हे देखील काकांनी अनेक प्रसंगातून लोकांच्या ध्यानी आणून दिलेलं आहे. ऐसी बानी बोलिये मन का आपा खोय असं संत कबीरदासांनी म्हटलेलंच आहे. त्याचा प्रत्येक काकांनी लोकांशी वापरलेल्या हृदयाच्या भाषेतूनच आपल्याला येतो आणि त्यांनी घडवलेला तो एक अत्यंत मौलिक असा संस्कार आहे. परंतु माणूस जोवर अहंकाराच्या कोळिष्टकातून बाहेर येत नाही तोवर त्याला आपल्या जिभेला लगाम घालणंही अवघडच असतं. आणि म्हणून तर काकांनी लोकांना अनेक नियम दिले. त्यानिमित्ताने नामस्मरण, संगीत स्वरांनी त्या जिभेला जरासा गोडवा लाभेल. जीभ गोड तर सर्व जग गोड असं नुसतं सांगून किंवा म्हणून काय उपयोग आहे? ती गोडी जिभेचा धर्म बनायला हवी ना, असंच काकांना नेहमी वाटायचं. हरिकाकांची वाणी मुग्ध करणारी, हृदयाचा ठाव घेणारी अमृतवाणीच असल्यामुळे तिच्याच आधारे त्यांनी लोकसंघटन केलंय. सर्वांशी समभावानं, हळुवारपणाने आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे क्षमाशील वृत्तीने वागल्यामुळेच हरिकाका सर्वांचे काकाच राहिले. गुरुत्वाच्या नात्याने कधी त्या कौटुंबिक नात्यावर, काकापणावर आपलं वर्चस्व गाजवलंच नाही आहे. त्या लोकांना त्यांच्याबद्दल वाटणाऱ्या आंतरिक प्रेमभावात कधी अंतर पडलंच नाही. दांभिकता, फसवेगिरी याबद्दल मात्र काकांना कमालीची चीड होती. एरवी मेणाहून मऊ वाटणारा हा विष्णुदास ढोंगी लोकांशी मात्र वज्राहून कठीण होत असे. सत्व, रज, तम या त्रिगुणांचा योग्य वेळी योग्य उपयोग झालाच पाहिजे असा तर काकांचा कटाक्षच असायचा. आपल्या अवतीभोवती जमलेल्या लोकांसमोर काकांचं सहज साध्या पद्धतीचं बोलणं म्हणजे एका अर्थानं पुराणच चालू असायचं आणि ते ऐकताना प्रत्येकाच्या मनात काही ना काहीतरी तरंग हे निर्माण होतच असत. त्यातून ज्याची त्याची जशी क्षमता असेल तसा त्या हरिवाणीचा अर्थ त्यांना उमजत असे.
निरनिराळ्या गोष्टी, निरनिराळे दृष्टांत, कथा सगळं सांगून काका आपलं मनोगत व्यक्त करीत असत. त्यातून ज्यांचं जसं कर्म, पूर्वकर्म असेल त्यानुसार त्यांच्या पदरात पाप पुण्याचं माप पडत असेल. बोलणं एकच, परंतु कोणाला ते आशीर्वाद वाटायचं तर कोणाला शालजोडीतला प्रसादच मिळायचा. मात्र त्यांचं बोलणं कानी मनी साठवण्यासाठी हरिप्रेमीजन अतिशय उत्सुक असायचे. तन्मयतेनेच त्यांची वाणी ऐकायचे. सामान्य माणसाशीही बोलताना काका अगदी रंगून गेलेले असायचे. त्यांच्या कुटुंबियांची, त्यांच्या उद्योग व्यवसायाची, अगदी पीक पाण्याची चौकशी काका त्यांच्या जवळच्या नात्या गोतातल्या वडीलधाऱ्या माणसाने करावी ना, तशी अगदी जिव्हाळ्याने करायचे. त्यांनी पुरचुंडेत कुठंतरी बांधून आणलेले लाह्या चुरमुरे संकोचाने द्यायचं राहून गेले असतील ना, तर काका त्यांच्याकडून मोठ्या प्रेमाने मागून घेत असत आणि मग त्यातला एखादा घास तोंडात टाकून सुदाम्याच्या पोह्याने तृप्त झालेल्या श्रीकृष्णासारखी तृप्तीची पावतीही देत असत. उरलेल्या लाह्या पोहे सर्वांना प्रसाद म्हणून वाटून देत असत. त्यामुळे पुरचुंडी बांधून आणलेल्या गरिबाला देखील झालेला सुदाम्यासारखा आनंद त्याच्या मुखावर मावायचा नाही. साताऱ्याहून एकदा हरिकाकांना भेटायला ॲडव्होकेट बापूराव सोमण यांच्याबरोबर आलेल्या त्यांच्या वृद्ध मित्राने कुलकर्णींनी प्रवासात तहान लागू नये म्हणून लिमलेटच्या गोळ्या आणल्या होत्या. काकांनी त्यांच्याशी बोलता बोलता सहजपणे विषय काढला की आपल्या लहानपणी आपण तहान लागू नये म्हणून खिशात खडीसाखर वगैरे बाळगत असू नाही का? आलेली कुलकर्णी ही काकांच्याच वयाचे. काकांच्या ह्या वाक्यावर गालातल्या गालात हसले आणि आपल्या खिशातून लिमलेटच्या दोन गोळ्या काढून काकांच्या हातावर ठेवत म्हणाले, घरी खडीसाखरेच्या वर्णीत आत्ता हेच ठेवलेलं असतं नातवासाठी आणि आजोबांसाठीही. असं काकांनी म्हणताच काकांसह सर्वजण खळखळून हसले. आपल्याजवळ काहीही असलं ना तरी ते प्रेमाने दिलं तर काका स्वीकारतात या भावाने काकांच्याकडे येताना वानवळा म्हणून आणलेल्या शेतातल्या भुईमुगाच्या शेंगा असू देत किंवा झाडावरची तोडून आणलेली ताजी फुलं असू देत, ती अर्पण करणाऱ्याच्या मनात शबरीचाच भाव असायचा. त्यामुळे काकांनी त्यांना एका साध्या प्रेमभावाने जिंकलेलं होतं. आपण घाम गाळून पिकवलेल्या शेतातलं मुठभर का होईना आणलेला वानवळा काकांच्यापर्यंत पोचवण्याची लोकांच्याही मनाला ओढ असायची आणि त्यासाठीच कित्येक कष्ट करीत 10-10 किलोमीटर पायी चालत येत असत. वानवळा काकांना देऊन तृप्त होत असत. गुळाच्या ढेपेकडे मुंगळे जसे झेपावतात ना, तशी माणसं काकांच्या भोवती गुंगत असत. त्याचं रहस्य हे त्यांच्या परस्पर प्रेमातच आहे. एरवी माणूस कामापुरताच रामाला आठवतो आणि काम संपलं की रामाकडे पाठ फिरवतो. अशी गद्दारी करणारी काही मंडळी काकांनाही भेटलेलीच असतील, परंतु ती तशी अगदी नगण्यच म्हणावी एवढीच आहेत. एरवी काकांच्याकडे एखादा माणूस आला की काका काकांच्यात आणि काका त्यांच्यात मिसळून गेलेले आहेत म्हणून समजावं. जेव्हा ती हरिमंदिरातून परतायची ती पुन्हा काकांच्याकडे येण्याचा संकल्प करूनच परतायची. संत सामान्य माणसाशी कसं वागतात यातूनच त्यांचं संतपण कळत असतं. सामान्य माणसाची चौकशी करताना काका त्याचं आपल्याशी नातं जोडून द्यायचे. त्यांच्या प्राथमिक अडचणी अत्यंत आपुलकीने समजून घ्यायचे. ये ना अनुती, काय म्हणतीयस, काय गं बाई, असं बोलता बोलता येणाऱ्या व्यक्तीच्या अंतरंगातच ते शिरायचे. आलेल्या व्यक्तीचं नुसतं नाव सांगतात, अमक्याचा नातू आहेस होय तू, अशा त्यांच्या आजोबा पणजोबांच्या पिता चुलता या नातं दर्शवणाऱ्या आठवाने तो काकांच्या अधिकच जवळ यायचा. आणि म्हणून तर काका कोण होते ते नेमकं सांगणं जरी अवघड असलं ना तरी ते बोलायचे कसे, वागायचे कसे तेवढं मात्र ओळखता आलं ना तरी त्यातून संतत्वाचे संस्कार सहजपणे गवसतात. आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक जीवाची उन्नती कशी होईल हीच काकांची तळमळ असायची आणि तीच त्यांची खरी धर्मसंस्थापना होय. शाश्वत तत्वांशी माणसाचं नातं जोडून देणं, काळाला अनुरूप असा आचारधर्म त्याला स्व आचारांची जोड देऊन शिकवणं हे धर्मकार्य काकांनी सहजपणे अखंड चालू ठेवलं. दारं खिडक्या उघडताच त्यातून सूर्यप्रकाश जसा आपोआप घरात येतो तसाच काकांनी भक्तांच्या मनाची कवाडं उघडण्याचा उद्योग मोठ्या आनंदाने केला आहे. प्रत्यक्ष कृतीतून हा आचारधर्म त्यांनी सामान्यातल्या सामान्य माणसांच्या अंतःकरणात रुजवलेला आहे. संकटात, दुःखात किंवा अतीव सुखात देखील कोणत्याही अवस्थेत हरिकाकांना अंतःकरणपूर्वक साथ घातली तर आतून मी आहे असा ध्वनी उमटल्याशिवाय राहत नाही. हरिकृपेची खूणच आहे ती, क्षणभर निस्तब्धता निर्माण करणारी. खरं तर अशावेळी आपण काकांना अगदी परब्रह्म जरी मागून घेतलं ना तरी ते नक्कीच देतील. प्रश्न देण्याचा, देण्यातील सामर्थ्याचा नाही आहे तर मागणाऱ्याचा, त्याच्या अंतरीच्या भक्तिभावाचा आणि सामर्थ्याचा आहे. जसा भाव तसा अनुभव. तेव्हा भक्तांना भरभरून देण्यात काकांनी काहीही कसर ठेवलेली नाही आहे. त्यांचे देणारे हातही हजारो आहेत. आमचीच झोळी दुबळी असेल. कर्मकांडी लोकांना काका तर खरं कळलेलेच नाही आहेत. परब्रह्माचा शोध घेता घेता मला माझ्या नित्य साधनेतून कळलं की काका हेच परब्रह्म आहेत. माझ्या साधनेतील अडचणीही त्यांनी काढून टाकलेल्या आहेत. त्यामुळे जसं त्यांचं आकलन झालं तसं त्यांचं दर्शनही घडत गेलं, असं कोल्हापूरचे प्राचार्य म. अ. कुलकर्णी म्हणत असतात. ते याच अर्थाने काकांची अशी ओळख पटल्यावर मग त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा घातल्या काय, किंवा पुढ्यात पेढे ठेवले काय, सारं सारखंच असायचं. त्यांना कशाचीच गरज नव्हती. भारतीय संस्कृतीत प्रसादाला फार महत्त्व दिलेलं आढळतं. पाहे प्रसादाची वाट अशी जिथे परमेश्वराची अवस्था तिथे सामान्यांनी प्रसादाची तासनतास रांगेत उभं राहण्याची मनाची तयारी दाखवली तर त्यात काहीच नवल नाही आहे. भक्तांनी केळी, नारळ, पेढे आदी वस्तू काकांना अर्पण केल्या की हरिकाका देखील त्या प्रसाद म्हणून सर्वांना स्वतःच्या हाताने किंवा कधी प्रसाद आणणाऱ्या व्यक्तीच्याच हाताने तिथे उपस्थित असलेल्या अन्य कोणाच्याही हातांनी सर्वांना वाटून देत असत. मात्र फळाचा प्रसाद हातात घेऊन त्याला कुंकू लावताना काही प्रासादिक मंत्र किंवा आशीर्वचनही ते म्हणत असत. त्या कुंकवालाही कधी हाताने ओमचा तर कधी स्वस्तिकचा आकार देऊन नामघोषाने तो प्रसाद त्या ओट्यात घालायचे. एकदा एका भक्ताने आणलेल्या श्रीफळाला आधीच कुंकू लावलेलं होतं, तेव्हा तुझं कल्याण तूच करणार काय असं काकांनी हसून विचारलं आणि आशीर्वचनासह ते भक्ताच्या ओट्यात घातलं. सोबत प्रसाद न आणता आल्याची खंत जर असेल तर काकांना नमस्कार करते वेळीच भक्तांच्या मनातील अढी संत जाणूनच त्याचा भाव ओळखून म्हणायचे, 10 केळी आणि एक श्रीफळ आहे की तुझ्यासोबत, मग खंत कशाला? म्हणजे 2 हस्तक आणि तिसरं मस्तक, याला काकांनी किती कल्पकतेने रूप दिलं बघा. हात जोडताना आपल्या दोन्ही हातांची 10 बोटं केळीच्या घडासारखी जोडली जातात, नाही का? आणि लहानपणी कधी कपाळमोक्ष झालास तर नारळ फुटला असं म्हणून आपली कशी समजूत काढायची हे आठवलं ना कीच काकांच्या कोड्यातल्या बोलण्यातील भावार्थही आपल्या सहजपणे ध्यानी येतो. नारळाच्या भोवती मोठं कठीण कवच असतं आणि ते फोडल्याशिवाय आतील गोड पाणी प्यायला मिळत नाही, मधुर खोबरंही खायला मिळत नाही. आपल्या जीवनातील मोठ्या सुखाचंही तसंच असतं. त्याच्याभोवती वेदनांचं कठीण कवच असतंच आणि तेच भेदून गेल्याशिवाय मोठ्या सुखाची प्राप्ती होत नाही. तेव्हा संकटांवर, दुःखांवर मात करण्याचं सामर्थ्य आपल्या भक्तांना लाभावं, त्यांनी दुःखाचं कठीण कवच भेदून आतील मोठ्या सुखाचा लाभ घ्यावा असाच संकेत या श्रीफळाच्या प्रसादात असावा. शिवाय नारळातील कवटीपर्यंत पोचायचंच तर तो भाग आधी सोलावा लागतो आणि नंतर कठीण कवचाला छेद द्यावा लागतो, तेव्हा आतला प्रसाद आपल्याला मिळतो ना. मानवी जीवनातील सोलीव सुखाचंही तसंच आहे. त्यासाठी आधी आपणच आपल्या मनातील अनिष्ट रूढी, परंपरा, असमता, अंधश्रद्धा यांची झावळ सोलून काढायची असतात.
भेद अभेदाच्या भिंती फोडून आत शिरल्यावरच सोनीव सुखाचा लाभ होतो असाही काकांचा हेतू असणार. गोकुळ अष्टमी उत्सवातील प्रसादाचा नारळ तर घराच्या समृद्धीसाठी वर्षभर जपून ठेवण्याची लोकांची श्रद्धा आहे. पुष्कळदा नारळ हातात घेऊन भक्तांनी दिलेलाच काका हलवून बघायचे, त्यात किती पाणी आहे हे अजमावून घ्यायचे. कोण कोण म्हणजे देणारा, देणारा किती पाण्यात आहे हे त्यामुळे त्यांना कळायचं. नारळात पाणी नसेल तर म्हणायचे आतून कोरडाच आहे की रे. काकांच्या दृष्टीने नारळापेक्षा नारळातील म्हणजे माणसाच्या अंतरीचा ओलावा हा फार महत्त्वाचा असायचा. आपल्या बोलण्याने, आपल्या वागण्याने अनेकांना विद्ध करण्याची काकांची किमया अजबच होती. काकांचं बोलणं नीट समजून घ्यायला अनेकांना आधी अवघड जायचं, परंतु त्यातलं प्रमुख सूत्र एकदा हाती आलं ना की मग संपूर्ण बोलण्याची, त्यातील प्रत्येक शब्दाची योग्य संगती लावता येत असे. काकांचं बोलणं भावलं तरी पचनी पडायला मात्र फार जड जायचं. पुरणपोळीसारखं खाताना गोड पण पचवताना अतिशय जड. अंगवळणी पडलं तर त्यापुढील प्रक्रिया. आपल्याला खूप काही कळतं असं ठाम मत आपलं असल्यामुळे खरं तर आपल्याला काही नुसतंच कळलं असं भासतं, पण वळत काहीच नाही आहे हे कळल्यावर मग त्यातलं सत्य आपल्या मनाला वेदना देत राहतं. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.